तुलाच आता पुढे यायचे.
तुलाच आता पुढे यायचे.
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो. मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो, कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
चला चला पथनाट्याला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला.
Breaking news, breaking news, breaking news. आज लोकसभेचे मतदान आहे.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. मतदान राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. ऐका विद्यार्थ्यांनो, आपले वय 18 वर्ष पूर्ण झाले की आपले नाव मतदान यादीत नोंदवावे व आपली आदर्श लोकशाही सशक्त करावी.
हो, माझे वय तर आत्ताच 18 वर्षाचे झाले आहे व मला मतदान यादीत नाव नोंदवायचे आहे. यासाठी काय करावं लागेल?
अरे वा, चांगला प्रश्न आहे. याचे उत्तर मी सांगते. आपले नाव मतदार यादीत येण्याकरता जवळच्या महानगरपालिका किंवा तहसील कचेरीत संपर्क साधावा व फॉर्म नंबर 6 भरावा. त्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्सचे झेरॉक्स प्रत जोडावी. इतकी सोपी पद्धत आहे आपले नाव मतदार यादीत नोंदण्याची.
अरे वा, मग मी आताच माझ्या मित्रमैत्रिणींसोबत मतदान यादीमध्ये नाव नोंदणी करते.
आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. जागर मतदानाचा, तुमच्या आमच्या हिताचा. जागर मतदानाचा, तुमच्या आमच्या हिताचा. अगं आजी.
तुझ्या मताने बदलू शकशील परिस्थिती, बघ तूच तुझी.